नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 17 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिकेनुसार विशेष शिक्षकांना नियुक्त दिनांकापासून ते निवृत्तीपर्यंत यामध्ये माहे नोव्हेंबर 2023 पासून केलेल्या कामाची थकीत वेतन अदा करण्याकामी रुपये 5,28,14,307 रुपये फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. शिल्लक वेतन अदा केल्याच्या नंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल हा शासनास सादर करणे आवश्यक असणार आहे. तसेच निधीचे वितरण करीत असताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले निर्णयाचे पालन करणे आवश्यक असेल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याकामी अतिशय महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.